Navi Mumbai Bhajpa जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त नेरूळ येथील शिरवणे विद्यालयात एक भव्य समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा अध्यक्षपद स्वीकारल्यानंतर हा त्यांचा पहिला वाढदिवस होता, जो मोठ्या उत्साहाने आणि थाटामाटात साजरा करण्यात आला. याप्रसंगी शिरवणे विद्यालयातील विद्यार्थ्यांनी डॉक्टर राजेश पाटील यांच्यासाठी खास सजवलेली वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारी कार्डे भेट दिली, ज्यामुळे समारंभात एक भावनिक आणि उत्साहपूर्ण वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमाला नेरूळ आणि शिरवणे येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते, तसेच भाजपाचे प्रमुख नेते आणि कार्यकर्तेही हजर होते. उपस्थित मान्यवरांमध्ये दत्ता घंगाळे, कुणाल महाडिक, विनायक गिरी, भास्कर यंगा, राजेश राय, अनिल लोखंडे, अंजली वाळुंज, अजय वाळुंज, विजय वाळुंज यांच्यासह भाजपाचे इतर अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले. सर्वांनी डॉक्टर राजेश पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सुरू असणाऱ्या नवी मुंबई भाजपाची प्रगती आणि सामाजिक कार्यांचे कौतुक केले.
हा जिल्हाध्यक्ष म्हणून पहिलाच माझा या ठिकाणी अभिष्ट चिंतन होत आहे. खूप आनंद वाटतो. संपूर्ण या आपल्या नवी मुंबई जिल्ह्यामध्ये जे जे आपले त्या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, अनेक आपले नागरिक आहेत, सगळ्यांनीच या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. या निमित्ताने एवढंच सांगेन, एक पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जी माझ्याकडे एक जबाबदारी दिलेली आहे, ती माझ्या वाढदिवसाच्या दिवशी हाच माझा एक संकल्प असेल की भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक जी रचना आहे तळागाळापर्यंत आहेच, परंतु आणखी घट्ट करण्याच्या दृष्टीने माझे प्रयत्न असतील. येणाऱ्या नवी मुंबई महापालिकेमध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचाच महापौर कसा राहील, कशी सत्ता येईल, त्या दृष्टीनं ह्या ठिकाणी आमचे प्रयत्न असणार आहेत. हाच खरं म्हणजे माझा संकल्प आहे. शुभेच्छा देताना सकाळपासून विविध स्तरावरची त्या ठिकाणी मंडळी आली, शाळा कॉलेजमधले देखील त्या ठिकाणी विद्यार्थी किंवा शिक्षक देखील आले होते. सगळ्यांनीच त्या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. सगळ्यांच्या या शुभेच्छांचा मी स्वीकार करतो आणि पुन्हा एकदा माझ्यातर्फे देखील सगळ्या आलेल्या ह्या सगळ्या टीमचं मनापासून त्या ठिकाणी मी त्यांना धन्यवाद देतो. Thank you.
हा अभिष्टचिंतन सोहळा समारंभ केवळ डॉक्टर पाटील यांच्या वाढदिवसाच्या उत्सव नव्हता, तर तो समाज आणि पक्ष कार्यकर्त्यांमधील एकता आणि उत्साहाचे प्रतीकही ठरला. कार्यक्रमाला उपस्थित सर्वांनी डॉक्टर पाटील यांच्या उज्ज्वल भविष्याची आणि त्यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबईच्या विकासाची कामना केली. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.